बघू शकताय नवीन वर्षाची खूप छान सुंदर अशी पूजा झालेली आहे आपली. आणि देवघरामध्ये बघू शकताय आईसाहेब किती मस्त अशा दिसत आहेत. तुम्हाला जवळनं दाखवते कॅमेऱ्यामध्ये. तर बघा आपल्या आईसाहेबांचं रूप आज किती छान असं दिसत आहे. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आईसाहेबांना भेटायला जायचं आहे. तर पाहू शकता इकडे छान अशी मस्त रांगोळी आणि आपली आजची देवपूजा. तर आज नवीन वर्षाची संकल्प केलेला आहे, नवीन वर्षाची सुरुवात मस्त अशी आईसाहेबांच्या दर्शनाने होणार आहे. सर्वांनीच बघा कसं असतं आपल्या नवीन वर्षाची किंवा आपला वाढदिवस असेल किंवा काही असेल तर आपल्या दिवसाची सुरुवात ही आपण त्या दिवसाच्या सुरुवाती सुरुवात ही आपण कुलदेवीच्या कुलस्वामिनीच्या दर्शनाने घे करायला पाहिजे. तर चला तर मी तर चाललेली आहे नवीन वर्षाची सुरुवात आई जगदंबेच्या दर्शनाने आणि आई येडेश्वरीच्या दर्शनाने आजची आपली दिवसाची खूप छान सुंदर होणार आहे सुरुवात. आणि मी जाणार आहे आज दर्शनाला देवीच्या. आत्ता पूजा वगैरे झालेली आहे, आवरून बऱ्यापैकी होत आलेला आहे. तर चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन छान अशा सुंदर व्हिडिओमध्ये. तर आज आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा आता माझं सगळं झालेलं आहे आणि आता मी चाललेली आहे देवीला, आई तुळजाभवानीच्या दर्शनाने, आई येडेश्वरी साहेबांच्या दर्शनाने नवीन वर्षाची आपल्या सुरुवात करायची आहे. त्याच्यामुळे मी आम्ही देवदर्शनाला चाललेलो आहोत. तर तुम्हाला पण देवीचं दर्शन घडेल. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आता माझं सगळं आवरून झालं आहे, देवपूजा झालेली आहे, तुम्हाला दाखवते देवपूजा केलेली आणि त्यानंतर निघायचं आहे. आता झालेली आहे सगळी तयारी झालेली आहे आणि आता वाजलेले बरोबर करेक्ट दहा वाजलेत सकाळचे. थोडासा उशीरच झाला आहे कारण आज ह्यांना सुट्टी आहे, पगारी वगैरे करायच्या सगळ्यांच्या आणि मग त्यानंतर निघायचं असं चाललेलं होतं. ठरवलं होतं कालच देवदर्शनानेच आपल्या ह्याची सुरुवात करायची. तर चला तर कंटिन्यू करा व्हिडिओ.
नेहमीप्रमाणे सकाळी पहाटे पाचला उठून सगळे घराची स्वच्छता केली, सगळ्या फरशा वगैरे पुसून घेतल्या, दारामध्ये सडा रांगोळी केली आणि देवपूजा केली. आणि त्यानंतर मग आम्ही दहा साडेदहा अकरा वाजले होते घरातनं जायला. म्हणजे सगळी कामं ऑलरेडी सगळी कामं करूनच आम्ही गेलो होतो. कारण देवधर्म करायचं म्हटलं की म्हणजे घरी किती वाजता यायला हे सांगता येत नाही आणि घरातली कामं तसं ठेवून गेलं तर मग आपल्याला कुठंतरी एक मनाला हे होतं आणि असं घर पसारा असारा ठेवलेला मलाही आवडत नाही. त्यामुळे थोडीशी उठायची मेहनत करायची आणि सकाळी लवकर उठून आवरलेलं आहे. जसं मी रो नेहमी रोजचं लवकर उठते त्याच टायमिंगला मी उठलेले होते. मग नंतर माझी देवपूजा वगैरे मी सगळं आटपून घेतलं. देवपूजा मागास झालेली आहे आणि त्यातनं नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हटलं ठरवलेलंच होतं की जसं आपण पहिल्यापासून लवकर उठतो पहाटेचं तशी सगळी कामं जी आणि नवीन दिव म्हणजे वर्षाचा पहिला दिवस जशी आपण सुरुवात करू तसं वर्षभर हे असतंच. असं म्हटलं जातं की वर्ष तसंच जातं, म्हणून वर्ष तसंच जातं. म्हणूनच आम्ही देवदर्शनाचं प्लॅनिंग केलं होतं. म्हटलं नाही, नवीन वर्षाचा पहिला दिवस आपल्याला आई साहेबांना भेटायला जायचं आहे. इकडे निघायचा टायमिंग झाला होता. गळ्यात माळा जी आहे ते माझ्या त्या घेतल्या आणि देवाला नमस्कार वगैरे केला आणि मग आम्ही निघालो. त्या माळा खूप गरजेच्या असतात. ज्यावेळेस आपण आईसाहेबांना भेटतो त्यावेळेस आपल्याला त्या माळा आपल्या गळ्यामध्ये असल्या पाहिजे. ती माझी गुरुमाळा आहेत, त्यामुळे त्या माळा ज्या आहेत एक येडेश्वरी आईसाहेबांची आहे, एक तुळजाभवानी आईसाहेबांची आहे. अशा दोन्ही माळा ज्या आहेत त्या गळ्यामध्ये तिथे देवदर्शनाला गेल्यानंतर असल्या पाहिजे. त्यामुळे घरातनं निघताना आठवणीनं परडी भेटवायला घ्यायची असते, आपल्याला माळा घ्यायच्या असतात. घरून निघतानाच ही सगळी पूर्वतयारी करायची असते. पिठामिठाच्या परड्या भरायच्या असतात तिथं गेल्यानंतर, कोरडा शिदा न्यायचा असतो. त्यामुळे हे सगळं जे आहे ती पिशवी पॅक भरून ठेवली होती मी. सकाळी लवकर आवरलं, कामधंदा आवरलं की. आणि तुम्हाला दाखवते बघा, इकडे दिसत आहे तुम्हाला डोंगर जो पुढचा दिसतोय तो तुळजापूरचा डोंगर आहे. इकडं कच्च्या रस्त्याने आता थोड्याच वेळात हायवेला लागतोय. हायवेपासून एक थोडंसं पुढं गेलं की आईसाहेबांचं मंदिर. तर बघू शकताय डोंगर दिसायला लागला की मी व्हिडिओ चालू केला होता. आणि इथं बघा ह्या ब्रिज खालून थोडंसं पुढे एक एक अर्धा किलोमीटर गेलं की आलेला आहे तुळजापूर. तर हा तर घाट चढत असताना अक्षरशः मला एवढं उचमळायला लागलं होतं. सकाळी एवढा फ्रेश मूडने मी घरातनं बाहेर आलेले होते, पण मला कधीही हा डोंगर चढताना मला खूप पोटामध्ये गरगर करतं. नेहमीचंच आहे माझं हे, मला दरवेळेसच ओरडतं. आणि फायनली नंतर मग आमच्या माझ्या उलट्या पण झाल्या येताना, येडेश्वरीला गेल्यावर झाल्या, पण इथे गेल्यावर नाही. पण मला हे गरगरणं, हा घाट कुठला घाट असो, मला प्रवासामध्ये घाट
घाट चालू झालाय आता, गरगरायला लागलं मला. लय पोटात असं ढवळल्यावानी होतंय.
आलं तुळजापूर, संपला घाट.
घाट चढून आपण पुढं आलो की इकडे आईसाहेबांचा दरबार म्हणजे आईसाहेबांची नगरी जी आहे ती चालू होते. आणि आईसाहेबांची नगरी चालू झाल्यानंतर सुरुवातीलाच आपल्याला शिवाजी महाराजांचं दर्शन होतं बघा. आईसाहेबांच्या नगरीमध्ये शिवाजी महाराज मस्त असे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, तिथे शिवाजी महाराजांचं दर्शन होतं. त्यानंतर मग आईसाहेबांच्या मंदिराकडे जाण्यासाठी खूप छान असं हे आहे. आणि बघू शकता इकडे मंदिराच्या दिशेने जाण्याकडे आपण निघालेलो आहोत. आणि इकडे सगळीकडे बघा कवड्याच्या माळा, साड्या, ओटी हे सगळं जे आहे तितकं छान वाटतं बघायलाही. आणि मस्त असं एक ठिकाणी आम्ही थांबलो, ओटी घेतली आणि त्यानंतर गेलो मंदिरात. पण आज नवीन वर्षाचा पहिला दिवस म्हणून गर्दी जर होती मंदिरामध्ये, बाप रे बाप खूप गर्दी होती. आणि तसंही देवीची मंचिंगी निद्रा जी आहे ती चालू होती, त्यामुळे देवी पलंगावरती झोपलेली होती. देवी गाभऱ्यामध्ये नव्हती, म्हणजे मंदिरातच होती पण अशी पलंगावरती झोपलेली होती. त्यामुळे देवीचं मुखदर्शन झालं आम्हाला. फक्त तोंडच उघडं होतं देवीचं ठेवलेलं आणि देवी झोपवलेली होती. आणि पलंग एका खे छोट्याशा खिडकीतनं आम्हाला दर्शन दिलं. प्रत्येकालाच खिडकीतनं दर्शन होतं आणि त्या खिडकीतनं फक्त आईसाहेबांचा चेहरा दिसत होता. पण काही का असेना पण चेहरा दिसला तरीसुद्धा एक मनाला समाधान झालं. आणि पहिल्यांदा ज्यावेळेस आम्ही गाभाऱ्यामध्ये मंदिरात गेलो दर्शनासाठी आणि तिथं मला मंदिरात मूर्ती दिसली नाही तर, आणि माझं पण हे झालं, मी म्हणलं आईसाहेब मी तुमच्या दर्शनासाठी आलेली आहे, मला तुमचं दर्शन घेतल्याशिवाय मला इथून जायचं नाही. त्यामुळे असं मन एकतर नाराज झालं होतं, आपण एवढा आटापिटा करून आलो आणि काय माहिती आपल्याला इथं आल्यावर कळलं की देवीची निद्रा चालू आहे, कसलं तरी काहीतरी असतं, हे नवरात्रच असतं आणि देवीची निद्रा चालू आहे, त्यामुळे देवी पलंगावरती झोपलेली आहे असं त्यांनी सांगितलं आम्हाला. आणि तिथं मंदिरात मूर्ती नाही दिसल्यावर मग मला असं मूड हे झाला होता. मला म्हणलं आईसाहेब मी एवढा आटापिटा करून तुमच्या दर्शनासाठी आलेला आहे आणि मला तुमचं दर्शन घ्यायचंच आहे असं म्हटलं. आणि तेवढ्यात ते तो एक दोन तीन पुजारी होते, चला पुढे चला पुढे करत होते. मग त्यांना म्हटलं तर त्यांनी त्यांनी मला लगेच त्या खिडकीतनं प्रत्येकालाच ते दाखवत होते, त्यांनी खिडकीतनं आईसाहेबांचा चेहरा दाखवला. म्हणजे झोपवलेली पलंगावरती फक्त मळवट भरलेला वगैरे सगळं तसंच दिसत होतं, फक्त फक्त चेहरा दिसत होता. आणि पण समाधान झालं बघून, चेहरा दिसला म्हणजे सगळंच आपल्याला मुखदर्शन झालंच म्हणायचं. त्यामुळे मग मग छान वाटलं, समाधान वाटलं. आणि मग बराच वेळ त्या खिडकीतनं असे पाच सहा मिनटं तरी मग मी आईसाहेबांचा चेहरा बघितला आणि तिथून पुढे मग माझ्या पण चेहऱ्यावरती टवटवी आली, कारण दोन तीन महिने झाले की मला वेड लागतंच आईसाहेबांना भेटीला जायसाठी. आणि इथं आल्यानं दर्शन झालं की खूप छान वाटतं बघा. तर मस्त असं मंदिरात आलो आम्ही. ज्यावेळेस आम्ही गाडी लावून पार्क केली आणि मंदिराच्या दिशेने आलो आणि मंदिराच्या मेन महाद्वार जे आहे तर तिथं आलो की तिथं एवढी प्रेस आणि एवढे लोकं राहिले होते, थांबलेले होते, नेमकं काय कळलं नाही. आणि मोठ्या मोठ्या गाड्या आल्या. गाड्यांमधून उतरल्यानंतर कळलं की विलासराव देशमुखचे मोठे राजकुमार म्हणजेच त्यांचा मोठा मुलगा अमित देशमुख साहेब आले होते आणि त्यांच्या आईसाहेब पण आल्या होत्या, पत्नीसहित सगळे सहकुटुंब आले होते, त्याच्यामुळे एवढी गर्दी झाली होती. आणि मग आम्ही पण असं पायऱ्या उतरून मस्त असं खाली गेलो छान असं. आणि त्यांचं सु त्यांनासुद्धा दोन तीन वेळा पाहायला मिळालं मला पण. आणि मी पहिल्यांदाच त्यांना पाहिलं होतं. एखाद्या सेलिब्रिटीला किंवा एखाद्या मंत्र्यांना बघायचं म्हटलं की खूप आनंद वेगळाच असतो बरं का तोसुद्धा. आणि इथं आईसाहेबांच्या दरबारामध्ये आल्यानंतर देशमुख कुटुंबियाची भेट झाली आणि मस्त खाली उतरलो, गणरायाचं दर्शन घेतलं. सर्वात अगोदर आपल्याला मंदिरामध्ये आल्या आल्या आपल्याला ह्या गणपतीच गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचं असतं आणि तिथून पुढे आपल्या देवीच्या गाभाऱ्यामध्ये किंवा देवीच्या आपल्या खाली उतरायचं असतं. तर बघू शकता इथे तुम्ही तुम्हाला कळसाचं दर्शन झालं, मग कळशा कळस दिसला म्हणजे आईसाहेबांचं दर्शन झाल्यासारखं असतं. त्यामुळे सर्वांनी कळशाला बघूनच ज्यांची कोणाची तुळजाभवानी आईसाहेब कुलदेवी आहे त्यांनी सर्वांनी आणि बाकीच्यांनीसुद्धा आईसाहेबांचं दर्शन घ्या. इथे कळस तुम्हाला दाखवते आहे, हा दुसरा आहे, पाठीमाग जो आहे तो देवीचा कळस आहे. तर इथं मस्त असं पोत वगैरे पाजळाय त्यांनी त्या काकांनी सांगितलं पोत पाजळू नका कारण देवी झोपलेली आहे, तसं त्यांनी सांगितलं आम्हाला. त्यानंतर मग आम्ही नाही केलं. तर हा बघा मुख्य जो आहे तो आईसाहेबांचा गाभाऱ्याचा कळस तुम्हाला दाखवते आणि तिथूनच तुम्ही आईसाहेबांचं दर्शन घ्या. खूप छान असं दर्शन केलं आणि त्यानंतर प्रदक्षिणा घातली. इथे पिठामिठाच्या परड्या ज्या आहेत त्या भरल्या एक ठिकाणी थांबून. दरवेळेस मी इथंच भरत असते, त्याच ठिकाणी आम्ही दर दरवेळेस भरतो, त्याच ठिकाणी परड्या वगैरे भरल्या. त्यानंतर मग आम्ही परड्या वगैरे भरल्यानंतर मग मी तिथं पाच ठिकाणी पाच दुकानामध्ये जोगवा मागितला. त्यांनी कुंकुवाचा जोगवा घातलेला असतो, कुंकवाचा जोगवा घालतात पाच ठिकाणी. इथं आईच्या दरबारात आल्यानंतर पाच पाच दुकानात जोगवा मागायचा असतो. आईच्या दरबारात आल्यानंतर जोगवा हा मागावाच लागतो आपल्याला आणि मागायचा असतो. ज्याच्या हातावरती परडी आहे त्यांनी तरी मागावा लागतो. इकडे मी इथं परड्या वगैरे सगळं भरलं, दर्शन केलं, पे परडी भेटवली इथंच आणि त्यानंतर बाहेर निघलो. बाहेर निघाल्यानंतर पाच ठिकाणी जोगवा मागितला. जे आपण घरून पीठ मीठ आणलेलं असतं ते ह्या परड्यांबरोबर आपल्या परडीमध्ये सुद्धा घालायचं असतं आणि अशा प्र प्रकारे आपल्याला पाच परड्या सात परड्या असतील तर अशा भरायच्या. आणि त्यानंतर मग दर्शन वगैरे अगोदरच केलेलं असतं, त्यानंतर बाहेर आल्यानंतर आपण जोगवा मागितला जातो. तर खूप छान असं समाधान वाटलं बघा, नवीन वर्षाचा पहिला दिवस एवढा छान गेला. आणि ठरवलेलंच होतं देवदर्शनानेच आपल्याला पहिला दिवस जो आहे तो दिवसाची सुरुवात आपल्याला वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात आईसाहेबांच्या दर्शनानेच करायची आहे असं ठरवलं होतं मी.
आणि ठरवल्याप्रमाणे छान असं मस्त आईसाहेबांचं दर्शन झालं. आणि इथं तर गर्दी होती, पण येडेश्वरीला गेल्यावरती अजिबात गर्दी नव्हती. तिथं तर फक्त पंधरा ते वीस मिनटात आमचं दर्शन झालं. तुळजापूरला कधीही जा तुम्ही, आधीमध्ये कुठल्याही वाराला जा, रविवारी जा, शुक्रवारी जा, मंगळवारी जा किंवा बुधवारी जा, कधी जरी गेलं तरी दर्शन हे खूप गर्दीच असते. दर्शनाला रांगाच्या रांगा लागलेल्या असतात. कधीही जावा तुम्ही तुळजापूरला, तुळजापूरला कायमस्वरूपी गर्दी असते, कारण तेवढे भाविकच आहेत. आईसाहेबांची अख्ख्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे, त्यामुळे तेवढी गर्दी असणारच. कधीही जा, बघू शकताय तुम्ही रांगाच्या रांगावरती लागलेल्या आहेत. आमचं मात्र मुखदर्शन झालं आणि आम्हाला त्या खिडकीतनं छान असं आईसाहेबांचं, काय काय लोकांना माहिती नव्हतं त्यामुळे त्या रांगेला गेले आणि खूप सारे लोकं अडकून बसले. अक्षरशः तीन ते चार तास होऊन गेले तरी लोकं जागच्या जागेवरच होती. आणि आणि आम्हाला एका म्हणजे हे होते, ते काका होते, ओळखीचेच होते, त्यांनी सांगितलं तुम्ही ह्या गर्दीत अजिबात जाऊ नका, कारण तुम्हाला गाभाऱ्यामध्ये गेल्यानंतर देवी दिसणार नाही, कारण देवीची चालू आहे निद्रा. त्या म्हटल्या त्यांनी मग आम्हाला एक ठिकाणी दाखवले, ह्या ह्याच्यातनं तुम्ही जावा, कोणी तुम्हाला पैसे मागणार नाही, काय नाही, व्यवस्थित असं जावा. तो माणूस एक जाऊ देत नव्हता, पण त्यांनी सांगितले की ते त्यांनी सांगितलं त्यांना जाऊ द्या म्हणून, की त्यांनी जाऊ दिलं. आणि त्यानंतर बघा आम्ही तिथं गेलो आणि मग छान दर्शन झालं. तर अशा पद्धतीने ते पाच दुकानामध्ये जोगवा मागितला, प्रसाद घेतला, हळदी कुंकू घेतलं आणि त्यानंतर आम्ही निघालेलो आहोत येडेश्वरीच्या दिशेने. तर बघू शकता इकडे मी जोगवा मागत आहे, तुम्हाला दाखवते जोगवा मागता कसा मागितला जातो. अशा ठिकाणी आपण पाच दुकानात तरी जोगवा मागितला जातो आणि जास्त मागायचं नाही, फक्त पाच घरं, म्हणजे आपण कसं घरी असल्यावर पाच घरं मागतो तसंच इथं पण पाच दुकानांनी मागायचा आणि ते आपल्याला कुंकवाचा जोगवा घालत असतात. तर अशा पद्धतीनं आमचं देवीचं दर्शन खूप छान असं झालं आणि दिवस पण खूप प्रसन्न गेला आणि आता वर्षसुद्धा आपल्याला खूप छान प्रसन्न. त्यानंतर बाहेर आलो, काय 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 घ्यायचं असं चाललेलं होतं, हे बघ ते बघ चालू होतं. आणि त्यानंतर देवी साय देवीचा इतका छान सुंदर मुखवटा आणलेला आहे बघा मी, जो मला पाहिजे होता मार्गशीर्ष महिन्यामध्ये लावण्यासाठी गुरुवारला, पण तो आत्ता मिळाला. म्हटलं जाऊ दे, आलो तर घेऊनच टाकावा. आणि मला जसा पाहिजे होता तसा मिळाला, पण मला मळवट भरलेला पाहिजे होता, पण ह्याला जो आहे तो हळदीचा मळवट भरलेला आहे आणि चंद्र. तर बघू शकताय हा जो मुखवट जो आहे, मुखवटा जो आहे तो देवीचा घेतलेला आहे. त्यांना मी म्हटलं होतं की असा असा पानाचा मळवट भरलेला असतो तो दाखवा, आणि मला तर असं वाटत होतं की हा महालक्ष्मीचा आहे का काय, पण ते काका म्हणले नाही, हा पण आपल्या तुळजाभवानीचाच आहे. त्यांनी सांगितलं की दोघीच्या चेहऱ्यामध्ये अगदी साम्य आहे. तसं तर आहे साम्य आहे, आपण पाहतोच की महालक्ष्मीचा आणि आईसाहेबांचा, तुळजाभवानी आईसाहेबांचा चेहरा जो आहे तो सेमच आहे.
मग तिथून थोडीशी खरेदी वगैरे केली आणि त्यानंतर बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर कॉफी वगैरे घेतली आणि त्यानंतर निघालो येडेश्वरीच्या दिशेने. येडेश्वरी आईसाहेबांचं तिथून पुढे एक तास तास सव्वा तास तरी लागतो आपल्याला तुळजाभवानी आई आईसाहेबांपासून येडेश्वरी आईसाहेबांपर्यंत पोचेपर्यंत. आणि कसं होतं दर्शन हे बघू शकताय तुम्ही, येडेश्वरी ची कमान जी आहे ती लागलेली आहे. तिथून पुढे पण पाच किलो पाच का सात किलोमीटर येडेश्वरीचं मंदिर आहे. आणि असा कच्चा रस्ता आहे, म्हणजे हा मार्ग जो आहे तो वेगळा आहे कच्च्या रस्त्याने. आणि समोर समोर बघू शकताय देवीचं मंदिर जे आहे ते वरती डोंगरावरती दिसतंय तुम्हाला. आणि असं डोंगरावरतीच दोन्ही मंदिर आहेत. अक्षरशः माझे पायाला एवढे गोळे आले ना चढून चढून, त्यामुळे व्हिडिओसुद्धा आपला लेटच येणार आहे, व्हिडिओसुद्धा लवकर येणार नाही, कारण अख्खा दिवस आराम करून नंतर एडिटिंग करून व्हिडिओ टाकायचा. गाडीतनं उतरल्यानंतर भव्य अशी मस्त अशी कमान आहे येडेश्वरी आईसाहेबांची, तिथून पुढे पायऱ्याच पायऱ्या आहेत. तर दर्शन खूप छान झालं, पटकन दर्शन झालं येडेश्वरीला गेल्यानंतर. पण माझा तर एवढा दम लागलेला होता, कारण ह्या पायऱ्या चढता चढता आणि ऑलरेडी आम्ही घरातनं उशिरा निघाल्यामुळे इथं यायला आम्हाला खूप उशीर झाला होता. साडेचार पाच वाजले होते आम्हाला इथं यायला आणि गर्दी अजिबात नव्हती, त्यामुळे दर्शन इतकं छान झालं. आणि दर्शन झाल्यानंतर मग आम्ही परत घरी आलो. आणि आईसाहेबांच्या इथं काही शूटिंग वगैरे काही केली नाही, व्हिडिओ वगैरे काही काढला नाही, कारण दिवसभर फिरून तब्येत एवढी डाऊन झाली होती की त्यानंतर मग मला खूप हे झालं होतं, त्यामुळे मी जास्त काही व्हिडिओ वगैरे केला नाही. तर चला तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याचा खूप छान सुंदर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि जो मी नवीन वर्षामध्ये संकल्प केलेला आहे तो संकल्प काय आहे तो तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर जसं आपण नवीन वर्ष लागतो काही ना काही विचार केलेला असतो, ठरवलेला असतं, तर ते तुम्हाला काय आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. चला तर भेटूया उद्याच्या छानशा सुंदर नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय, आई येडेश्वरी माता की जय, आई राजा उदे उदे.